एक सव्वा वर्षापूर्वी चाळीस लोक गद्दार निघाले, त्यांच्यावर एकूणच खोके घेऊन नका या ठिकाणी पवार साहेबांशी गद्दारी केल्याचा आरोप झाला. महाराष्ट्राचे आमदार सुद्धा विकले जातात अशा प्रकारचा एक आरोप आता सातत्याने मागची दोन अडीच वर्ष महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये रंगला जातोय. अशा परिस्थितीमध्ये हे गद्दार एकीकडे पवार साहेबांशी गद्दारी करतात आणि दुसरीकडे पवार साहेबांचं नाव किंवा पवार साहेबांचा फोटो वापरण्याचा प्रयत्न करतात. या अनुषंगाने आमच्या पक्षाने अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाने माननीय सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितली होती आणि सांगितलं होतं की हे लाचार गद्दार आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये हडपसरच्या आमदारांचा नका नाव येतं, कारण की त्यांनी पवार साहेबांशी गद्दारी केलेलीच आहे आणि असं असून सुद्धा त्यांना पवार साहेबांच्या फोटोशी नका या ठिकाणी म्हणजे ज्या व्यक्तीबरोबर गद्दारी करायची आणि त्याच व्यक्तीच्या फोटोचा नका आसरा घ्यायचा प्रयत्न करायचा, तोच नका अशा प्रकारचे प्रयत्न वेगवेगळ्या ठिकाणी चालू होते. त्यामुळे माननीय सुप्रीम कोर्टाने या सगळ्या गोष्टीची गंभीर दखल घेत एक जजमेंट पास केलं, एक निकाल दिला ज्याच्यामध्ये कुठल्याही लाचार गद्दारांनी, पैसे खाणाऱ्यांनी पवार साहेबांचा फोटो लावू नये, हिंमत असेल तर नका या ठिकाणी स्वतःच्या जीवावर या ठिकाणी निवडणूक लढवावी किंवा त्यांचे जे नेते आहेत त्यांच्या फोटोवर निवडणूक लढवावी, अशा प्रकारचा एक आदेश पारित केला. असा असताना या ठिकाणी हडपसरचे गद्दार आमदार या ठिकाणी पवार साहेबांचा फोटो आणि व्हिडिओ वापरण्याचा प्रयत्न करतात. पवार साहेब मागच्या काळामध्ये म्हणजे यांनी गद्दारी करायच्या अगोदर किंवा खोके आणि मलिदा गँगमध्ये समाविष्ट व्हायच्या अगोदर यांनी पवार साहेबांना पवार साहेबांच्यावर पुण्यात किंवा हडपसरमध्ये जे कार्यक्रम केले होते त्याच्या जुन्या बातम्या ते व्हायरल करतात. त्या अनुषंगाने या ठिकाणी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे रिटर्निंग ऑफिसर माननीय स्वप्नीलजी मोरे यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केलेली आहे, ज्याच्यामध्ये एव्हिडन्स दिलाय की ते आता श्री चेतन तुपे यांचा एकूणच नाही का फॅन क्लब किंवा बाकीच्या कुठल्या कुठल्या पेजवरून अशा प्रकारचे व्हिडिओ शेअर होतात किंवा पवार साहेबांच्या वरून चेतन तुपे यांचा फोटो नाही का या ठिकाणी लावला जातोय. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटची कॉपी दिलेली आहे आणि श्री श्री चेतन तुपे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. आणि या ठिकाणी तसं नाही झालं तर कोर्टाची कोर्टात सुद्धा आम्ही दाद मागू, कारण हा गंभीर गुन्हा आहे. सुप्रीम कोर्टाने जजमेंट पारित करून सुद्धा या ठिकाणी लाचारपणाने यांना गद्दारांना साहेबांचा फोटो लावावा लागता. याच्यातच सगळं काय आहे. मला असं वाटतं की या मतदारसंघात अजित पवार हे नाव चालत नाही अशा प्रकारचे एक इंडिकेशन किंवा तशा प्रकारचा सर्वे चेतन तुपेला कळायला दिसतोय की अजित पवारांचा फोटो लावला तर आपण निवडून येणार नाही, अशा प्रकारचं एकूणच नका आत्मज्ञान त्यांना प्राप्त झाल्यामुळे ते पवार साहेबांच्या फोटोवर या ठिकाणी मतं मागण्याचा प्रयत्न करतात. मला असं वाटतं की एवढा लाचार आमदार आमच्या म्हणजे हडपसर मतदारसंघाने कधी पाहिला नव्हता. हिंमत असेल तर अजित पवारांचा फोटो लावून त्या ठिकाणी पवार साहेबांच्या विरोधामध्ये निवडणूक लढून तुम्ही जिंकून दाखवावी. पण मला खात्री आहे की हडपसर मतदारसंघातल्या नागरिकांनी, मतदारांनी ही निवडणूक ताब्यात घेतलेली आहे आणि मला असं वाटतं की कुठल्या नेत्यांच्या हातात ही निवडणूक राहिलेली नाही. जे जे गद्दार आहेत कुठल्याही राजकीय पक्षाचे, ते शिवसेना उद्धव साहेबांच्या पक्षाचे असतील, ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे असतील किंवा इतर कोणी, त्या गद्दारांना त्यांची जागा ही वीसच्या मतदानामध्ये तेवीसच्या निकालामध्ये नक्की दिसेल. पण आज आम्ही रिटर्निंग ऑफिसर माननीय स्वप्नीलजी मोरे यांना दुसरा दिवस आहे. काल ती दाखल केली आहे. आज त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची त्यांना जोडलेली आहे. मला खात्री आहे, मला माझा कायद्यावर संविधानावर विश्वास आहे. म्हणजे स्वप्नीलजी मोरे हे रिटर्निंग ऑफिसर असल्यामुळं ते योग्य प्रकारे गुन्हा दाखल करतील. आणि मला असं वाटतं की तो त्या गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा एकदा हडपसर मतदारसंघातल्या नागरिकांना कळू द्या की त्यांचा आमदार किती लाचार आहे. एकीकडे गद्दार तर आहेच, पण या ठिकाणी ज्या माणसं ज्या माणसाला वयाच्या त्र्याऐंशी वर्षामध्ये धोका दिला त्याच माणसाचा फोटो वापरून या ठिकाणी केविलवाना प्रयत्न करतात ते नाही का मतं मिळवण्याचा. मला असं वाटतं की श्री अजितदादांना पण कळालं असेल की या ठिकाणी आपण ज्याला आपल्या गँगमध्ये सामील केलं तोच नाही का गद्दार माणूस आज पवार साहेबांच्या आश्रयाला जायचा प्रयत्न. एकीकडे त्यांनी मागच्या महिन्या दीड महिन्यामध्ये तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न केलाच आमच्याकडे, पण आता त्याच्या पलीकडे निवडणूक तीन दिवसावर आल्यानंतर सुद्धा पवार साहेबांवरचे ते व्हिडिओ आणि फोटोज जुने या ठिकाणी मला माहिती आहे की पवार साहेब त्यांना त्यांच्या दारात पण आता उभं करत आहे, पण जुन्या फोटोचा आसरा घेऊन काही प्रमाणात मतं मिळवण्याचा प्रयत्न करत ही एक प्रकारे नशिबाने त्यांच्याशी केलेली थट्टा असं मला.